तुम्ही कधी कल्पना करू शकता का की एका मुलीला तिच्या प्रिय व्यक्तीच्या मृतदेहाशी लग्न करावं लागेल? होय, हे ऐकून आपल्या अंगावर देखील काटा येतो. पण नांदेडमध्ये ही अकल्पनीय घटना वास्तवामध्ये घडलेली आहे. प्रेमाच्या नावावर द्वेष किती भयानक रूप धारण करू शकतो याचंच हे काळीज पिळवटून टाकणारं एक उदाहरण आहे. मित्रांनो, आजची कथा आहे आचल आणि सक्षम या दोघांची. प्रेम, हिंसा, जातीचा भेद आणि तुटलेल्या आयुष्यांची. घरामध्ये सगळीकडे गर्दी होती, पण ही विवाहाची आनंद गर्दी अजिबातच नव्हती. एका कोपऱ्यात आचल बसलेली. कुणी तिच्या हाताला हळद लावत होतं, कुणी तिला बांगड्या घालत होतं. अगदी लग्नाच्या विधींसारखंच वातावरण त्या ठिकाणी होतं. मात्र आवाज होता तो फक्त एकच, आक्रोशाचा. कारण समोर जमिनीवरती ठेवलेला होता सक्षमचा मृतदेह, ज्याच्यासोबत संसाराची स्वप्न रंगवली, ज्याच्यासोबत आचलला मृत्यूनंतरच लग्न करावं लागत होतं. आणि याहून जास्त भीतीदायक गोष्ट म्हणजे सक्षमचा खून हा आचलच्या स्वतःच्या वडिलांनी आणि भावांनी मिळून केला होता. आचल आणि सक्षम तीन वर्षांपासून एकमेकांच्या प्रेमामध्ये होते. त्या दोघांनी देखील लग्न करण्याचं ठरवलं होतं, पण त्यांच्यामध्ये फक्त एकच अडथळा होता, तो म्हणजे जात. आचल ही पद्मशाली समाजाची, तर सक्षम हा बौद्ध समाजाचा. आचलच्या घरच्यांना हे अजिबात मान्य नव्हतं. त्यांनी सक्षमला अनेकदा चेतावण्या देखील दिल्या होत्या. आचलशी बोललास तर तुला आम्ही ठार मारू. आणि या धमक्यांमध्ये सर्वात पुढे होता तो म्हणजे आचलचा बाप गजानन मामेडवार. घरामध्ये रोज तणाव, मार आणि धमक्या, पण आचल मात्र आपल्या प्रेमावरती ठाम राहिली. सत्तावीस नोव्हेंबरची संध्याकाळ. साहिल आणि हिमेश, सक्षमचे पूर्वीचे मित्र, त्यांनी त्याला जुनागंजमधल्या पहलवान टी हाऊसला बोलावलं. सक्षम देखील गेला, पण तिथे त्याला दिसले साहिल, हिमेश आणि त्यांचा बाप गजानन आणि आणखी देखील तीन साथीदार. सक्षमला लगेचच समजलं की आज काहीतरी भयंकर घटना घडणार आहे. त्यांनी त्याच्याशी बोलायला देखील सुरुवात केली. ते त्याला म्हणायला लागले, आचलशी बोलणं तू बंद कर, तुमचं जे काही प्रेम आहे ते संपवून टाक. आणि मग अचानकच ते सगळेजण मिळून त्याच्यावरती तुटून पडले. सक्षम जीव तोडून प्रतिकार करत होता, पण सहा जणांच्या हल्ल्यापुढे त्याची काहीही चालली नाही. सक्षम पळण्याचा देखील खूप जास्त प्रयत्न करत होता आणि तेव्हाच गजाननने पिस्तूल काढलं आणि सरळ तीन गोळ्या सक्षमवरती झाडल्या. एक गोळी तर सक्षमच्या बरगडीला लागली आणि तरी देखील सक्षमचा श्वास मात्र सुरूच होता. त्यानंतर मग या माणसांनी जे काही केले ते तर आपल्याला देखील शब्दामध्ये सांगता येत नाही. जिवंत असलेल्या सक्षमच्या डोक्यात त्यांनी वारंवार फरशी घालून त्याचा खून केला आणि काही मिनिटांमध्येच प्रकरण वाऱ्यासारखं सगळीकडे पसरलं. शहरामधील वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले देखील आणि आरोपी गुन्हा करून त्या ठिकाणाहून फरार झाले. पण एका मागोमाग एक सर्व आरोपींना पकडण्यात देखील आलं. आचलचे वडील, तिचा भाऊ आणि त्यांच्या मित्रासह एक महिला जिचं नाव होतं जयश्री ठाकूर आणि हिचा देखील याच्यामध्ये सहभाग नोंदवला गेला. पुढच्या दिवशी सक्षमचा मृतदेह त्याच्या घरी आणला गेला आणि ही गोष्ट कळताच आचल मात्र रडत आणि पडत तिथं आली. तिने सक्षमच्या मृतदेहाला बिलगून रडत रडतच एक वाक्य बोलली, माझ्या बापानेच माझा सक्षम मारला. आणि मग तिने ज्या गोष्टींचा निर्णय घेतला त्या गोष्टी ऐकून तर सगळेजण थरथरले. तुम्ही ऐकाल तर तुम्ही देखील हादरून जाल. आचल म्हणाली, मी सक्षमच्याच नावाची राहणार, मी लग्न करणार आणि तेही आज. त्यानंतर सक्षमच्या कुटुंबियांनी देखील आचलला साथ दिली आणि त्यानंतर मृतदेहाला हळद लावली गेली. आचलने सक्षमच्या हातातून कुंकू आपल्या कपाळावरती लावलं आणि त्यानंतर सक्ष सक्षमच्या हातून तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र देखील बांधण्यात आलं. रडत असतानाच आचल पुन्हा म्हणाली, माझे बाप भाऊ जिंकून देखील हारले, पण सक्षम तू मरून देखील जिंकलास. आणि पत्रकारांशी बोलताना आचलने सांगितलं, आमची जात वेगळी आणि म्हणूनच मला आणि माझ्या सक्षमला वेगळं करण्याचा प्लॅन माझ्याच घरचे करत होते. गोळ्या लागून देखील सक्षम जिवंत होता आणि त्यानंतर त्यांनी त्याच्या डोक्यामध्ये फरशी घातली आणि त्याला मृत केलं. आता मी सक्षमच्या आई वडिलांसोबतच राहणार. मी मनाने मात्र कायमची सक्षमचीच आहे. पोलीस चौकशीमध्ये आरोपी वडिलांनी काहीतरी वेगळीच कहाणी पोलिसांसमोर मांडली. कारण ते म्हटले, सक्षम हा एक गुन्हेगार होता आणि त्यामुळे आम्हाला त्या दोघांचे प्रेमसंबंध अजिबातच मंजूर नव्हते.
पण स्थानिक पोलिसांच्या नोंदी, दोघांचे तीन वर्षांचे प्रेमसंबंध आणि धमक्यांच्या घटना वेगळीच सत्यकथा सांगत आहेत. आज सगळीकडे एकच चर्चा आहे, एका वडिलांच्या कौर्याची, एका बहिणीच्या भावाच्या रक्ताने रंगलेल्या प्रेमाची आणि आचलच्या त्या काळजाला भेदणाऱ्या एका निर्णयाची. मित्रांनो, प्रियकराच्या मृतदेहाशी लग्न ही जी कथा आहे ना, ती विचार करायला भाग पाडते. आपल्याकडं जात, अहंकार आणि विषारी संस्कारांसाठी कोणाचं प्रेम, कोणाचं आयुष्य इतकं जास्त स्वस्त असावं का? तुम्हाला या घटनेबाबत काय वाटतं आणि तुमचे याबद्दलचे काय मत आहे हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला अशाच नवनवीन घटना ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस.